नमस्कार, मी Akshara Patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय या कादंबरीचं आपण वाचन करीत आहोत. कर्ण बावीस. हस्तिनापुरातला माझा कार्यक्रम ठरल्यासारखा होता. भल्या पहाटे मी रोज उठत असे. नियमानं गंगेच्या किनाऱ्यावर जात असे. कुणाचाही त्रास नको म्हणून कधीच घाटावर जात नसे. दुसरी एक छान निवांत अशी जागा मी माझ्यासाठी निवडली होती. तिथं कुणीच येण्याची शक्यता नव्हती. तिथं जाऊन मी मनसोक्त डुंबत असे. नंतर कंबरभर पाण्यात येऊन उभा राही. माझ्या पायांना लहान लहान मासे येऊन लुचत, पण मला माहीत होतं की त्यांना त्यापासून काहीच खायला मिळणार नव्हतं. माझ्या अभेद्य कातडीला चावून चावून ते कंटाळत आणि शेवटी निघून जात. पुढं पुढं तर ते माझ्या आसपास फिरकेनात. माझे पाय म्हणजे पाण्यातील दोन नित्याचे खडकच आहेत असा त्यांनी समज करून घेतला असावा. ओंजळीत पाणी घेऊन मी सूर्यदेवांची वाट पाहे. दूरवर गंगेच्या पाण्यातून ते हळूच डोकावत. त्यांच्या किरणांनी तिच्या असंख्य चिमुकल्या लहरी डोक्यावर सोनेरी वस्त्र घेऊन नाचताहेत असं वाटे. मध्येच एखादा कारंडव पक्षी आम्हा दोघांमध्ये फेऱ्या घाली. त्यांच्या इकडं तिकडं फिरण्यानं त्या तेजाची तेवढीच जागा दिसायची बंद होई. मी मनात म्हणे, या एवढ्या चिमुकल्या पक्षात सुद्धा काही शक्ती आहे. आपल्या अस्तित्वानं तो सूर्यबिंबाला सुद्धा झाकू पाहतो आहे. तो पक्षी दूर निघून जाई. बिंब पुन्हा तळपू लागे. हातातील पाण्याचं अर्घ्य मी त्या तेजाला देई आणि म्हणे, आपला शिष्य हा सुतपुत्र कर्ण आपल्या आशीर्वादाची इच्छा करतो आहे. गुरुदेव, त्याच्यावर अनुग्रह करा. मग एक टक मी त्या तेजाकडं पाहे. चमचमणारे असंख्य तेजस्वी कण मला दिसत. प्रचंड वेगात फिरणारे तेजाचे कण, जगातील अंधकार उजळणारे तेजाचे कण, जगाला उत्साहाची कारंजी पुरवणारे अमर तेजाचे कण. एक दिवस जर हे कण आपलं मुख जगाला न दाखवतील तर काय होईल? हे हस्तिनापूर, हे इथले प्रासाद नि ही मंदिरं, ऐटीत छाती पुढं काढून चालणारे हे योद्धे, तो अर्जुन, तो भीम, ते द्रोण, काय होईल या सर्वांचं? छे, किती कर्व कर्तव्य दक्ष आहेत हे तेजाचे कण. मी मनात म्हणे, हा कर्ण सुद्धा तेजाच्या कणातील एक कण झाला असता तर किती बरं झालं असतं. मग त्यानं सुद्धा जगातला सगळा अंधकार उजळला असता आणि तो सुद्धा स्वतःला जाळून घेत. पण ते शक्य नव्हतं. माझं भान हरपून जाई. अंगावरचं कवच, कानातील कुंडल या कशाचीच मला जाणीव उरत नसे. डोळे सताड उघडे ठेवून मी ते तेज शक्य असेल तेवढ्या डोळ्यांनी पिऊन घेई. कितीही प्यायलो तरीही माझं समाधान होत नसे. अशा अनेक घटका निघून जात. ते तेज माझ्या डोक्यावरून मागं जाई. आता ते पाहता येणं शक्य नसे. माझी मान अवघडलेली असे. मग मी शांतपणे डोळे मिटून घेई. डोळ्यांपुढं तेजाची नुसती वलयच वलय गरगर फिरू लागत. शरीरातील रक्ताचा थेंब थंब त्या तेजातील कणांसारखा फिरतो आहे असं वाटे. बऱ्याच वेळानंतर मी डोळे उघडी. माझी पाठ चांगली खरपूस तापलेली असे. किनाऱ्यावरची वाळूही तापलेली असे. मी लगबगीनं पाण्याबाहेर येई आणि वस्त्र बदलून झपाझप पावलं उचलीत राजवाड्याकडं चालू लागे. धन्यवाद.